नमस्कार मित्रांनो, नवीन पायतान घ्यावं म्हटलं तर पायतान शोधत असताना आपल्या माणसाचं दुकान कुठे आहे याची माहिती काढत असताना सिटी शूजचं नाव समोर आलो. चंद्रकांत दळवी दादांचं हे दुकान आहे कामोठे इथे आणि आपल्या माणसाचं दुकान म्हणजे खरेदी झालीच पाहिजे. आपण पाहू शकतो की इथे महिला असतील, लहान बालके असतील, मुलांचे असतील, मुलींचे असतील आणि पुरुषांचे असतील, स्त्रियांचे असतील, सगळ्या प्रकारचे सगळे फुटवेअर इथे उपलब्ध आहेत. चप्पल, सँडल, शूज याचा मुबलक स्टॉक यांच्याकडे आहे आणि विविध कंपन्यांचा तो स्टॉक भरलेला आहे दादानी. आपण म्हणतो की आपली लोक फक्त पारंपरिकच व्यवसाय करतात, तर या गोष्टीला छेद देत चंद्रकांत दादांनी हा शूजचा व्यवसाय गेली काही वर्ष इथे करत आहेत. कामोठे इथे आपण असाल किंवा या आजूबाजूच्या परिसरात असाल तरी आपण चंद्रकांत दादांच्या या शूजच्या शॉपला एकदा नक्की भेट द्या. भेट दिल्यानंतर आपण जर मराठा उद्योजक लॉबीचं नाव सांगितलं तर आपल्याला एक चांगला डिस्काउंट मिळेल याची खात्री मी तुम्हाला देऊ शकतो. आमची खरेदी इथे पूर्ण झालेली आहे. एक शूज पसंत केला आणि तो चांगला होता. दादांनी सुद्धा हमी दिली की हा शूज घ्या, हा चांगला आहे. इथे दादांचा नंबर देतोय आणि नाव देतोय, सोबत दादांची ही हमी देतो की क्वालिटी चांगली असेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.